जास्त भांड्यांचा पसारा न करता कुकरमध्ये झटपट तयार होणारी चमचमीत अंडा बिर्याणी आज आपण बनवतोय. बऱ्याचदा काय होतं ना, कुकरमध्ये बिर्याणीचा प्रकार म्हटला की तो चिवट होतो, असा मोकळा मोकळा होत नाही. पण आज आपण कुकरमध्येच पण छान अशी मोकळी मोकळी बिर्याणी खूप सोप्या पद्धतीने बघतोय. फक्त वीस ते पंचवीस मिनिटात बनवून तयार होते. नमस्कार, मी स्मिता तुमचं स्वागत करते माझ्या Smitus Recipe या चॅनलवरती. स्टेप बाय स्टेप सगळी आजची रेसिपी आपण बघणार आहे, त्यासाठी शेवटपर्यंत जरूर बघा. आजची जी बिर्याणी ना ती एकूण तीन ते चार लोकांसाठी पोटभरीचं जेवण होतं एवढी बनवली आपण. त्याची सगळी मापं सांगितलीत मी. आता दोन सपाट वाट्या मी बासमती जुना तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो जुनाच तांदूळ वापरावा, त्याच्यामुळे खूप छान मोकळा मोकळा हा बिर्याणीचा भात बनवून तयार होतो. आता याला मी स्वच्छ धुवून घेतला आणि मग पाण्यात भिजत घातला होता अर्ध्या तासासाठी. आता पाण्यातून निथळून घेतला आहे, चाळणीवर ठेवला आहे त्याला. आता अंडी बघूयात. एकूण सहा अंडी मी उकळून घेतली होती. ती गार झाल्यावर त्यांची साल काढली आणि त्यांना असे काप देऊन घेतलेत, उभे किंवा आडवे तुम्ही देऊ शकता. असे काप दिल्यामुळे बिर्याणी शिजताना आतपर्यंत हा मसाला मुरतो आणि खूप चवीला रुचकर हे अंडे लागतात. आणि आता यांना आपण तेलामध्ये शालो फ्राय करून घेणार आहेत, असे सोनेरी डाग येईपर्यंत. आता कुकरमध्ये आपण तयार करतोय, जसा भांड्याचा पसारा आपल्याला करायचा नाही, म्हणून सुरुवातीला कुकरमध्ये मी अंडी छान शालो फ्राय करून मगच त्याच्यात कांदा तळायला घेणार आहे. आता कांदा कुठला वापरला आहे मी, उन्हाळ्यामध्ये मी उभे पातळ काप कांदे कापून त्यांना वाळवून ठेवते आणि स्टोअर करून ठेवते. म्हणजे बिर्याणीच्या वेळेस आयत्या वेळी अगदी कमी वेळ वेळामध्ये हे झटपट कांदे असे ब्राऊन कलरचे तयार होतात. आता ते कांदे घेतले, तुम्हाला असे नसतील वापरायचे तर तुम्ही दोन मोठे कांदे उभे पातळ कापायचे आणि भरपूर तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मोठ्या गॅसवरती असा कांदा तळून घ्यायचा. कांदा बुळेल इतवर तेल घ्यायचं, मोठ्या गॅसवरती तळायचं, म्हणजे छान कुरकुरीत हा तां कांदा तळून तयार होतो. आता मी हे सुकत घातलेले कांदे वापरले, त्यामुळे अगदी दोन मिनिटातच छान सोनेरी रंगावर तयार होतात. हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करते मी, त्यामुळे टेस्ट एकदम ताजी राहते त्याची. आता कांदे काढून घेतलेत मी, ह्याच तेलामध्ये मी अंडे शालो फ्राय करून घेणार आहे. आता अंडी तळताना गॅस मंद केला आहे मी आणि एक एक अंडी सोडली. अंडी ओलसर मॉइश्चर असल्यामुळे असे शिंतडे उडू शकतात त्याचे, म्हणून गॅस मंद करावा. आणि छान सोनेरी रंग असे डाग सोनेरी डाग पडेपर्यंत त्यांना छान परतून घ्यायचे. असं अंडं परतल्यामुळे खूप चवीला रुचकर होतात. वेगळ्या कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये शालो फ्राय करायचा आणि चटणी मसाले टाकून परतून घ्यायचं, म्हणजे अजून भांड्यांचा पसारा वाढतो. मला ह्याच तेलामध्ये कराय म्हणजे ह्याच कुकरमध्ये करायचं होतं, म्हणजे त्याच कुकरमध्ये उरलेल्या तेलामध्ये मी केलं. आता एवढ्या अंड्यांसाठी हे तेल जास्त वाटतंय, पण मी नंतर काढून घेणार आहे ते. आता ह्या स्टेजला गॅस बंद केला आहे मी, कारण सुके पावडरचे मसाले टाकतोय ते करपू शकतात म्हणून गॅस बंद केला आहे. थोडंसं अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा चटणी पावडर, अर्धा चमचा हळद आणि बिर्याणी मसाला टाकला आहे अर्धा चमचा. गॅस बंद केलेला आहे. आता यांना छान परतून घेतले एक अर्धा मिनटासाठी आणि अंडी काढून घेतलेली. आता हे तेल देखील मी बाजूला काढून घेणार आहे, कारण याच्यातच मी खडे मसाल्यांची फोडणी करून मग कांद्याची फोडणी करणार आहे. म्हणून मी सुरुवातीला हे मसाले पावडरचे करपू नयेत म्हणून हे तेल काढून घेतले. चांगलं तेल टाकले अर्धा चमचा आणि त्याच्यात खडे मसाल्यांची फोडणी करून घेतलेली आहे. आता अंडी झालीत आपली, कांदे झालेले आहेत, दोन स्टेप झालेले आहेत आपल्या. आता खडे मसाले दाखवते तुम्हाला. दोन तमालपत्र घेतलीत, एक चमचा जिरं घेतले, दोन काळी मोठी वेलची घेतलेली, दोन स्टारफूल घेतले, सात आठ लवंगा घेतले, दोन हिरवी वेलची घेतले, सात आठ काळी मिरी घेतली आणि एक इंच दालचिना दालचिनीचा तुकडा घेतला आहे. याच्यामध्ये एखाद दुसरा खडा मसाला नसला ना तरी काही एवढा विशेष टेस्टमध्ये फरक पडत नाही, पण शक्यतो हे सगळे घ्या असे मोजून मापून छान चवीला होतं. आता मध्यम ते मोठ्या गॅसवरती छान हे मसाले तळतळेपर्यंत छान परतून घेतलेले आहेत. शेवटी जिरं टाकलं आहे करपू नये म्हणून. छान परतल्यानंतर मी याच्यात तेल टाकले, आपलं अंड्यांचं शिल्लक उरलेलं तेल टाकून हा कांदा टाकून घेतला आहे. कांदा आता मी दोन मोठे कांदे उभे पातळ कापून घेतले होते. कांद्याचं मागचं बूड येतं ना कापताना ते कट करायचं, म्हणजे अशा मोकळ्या मोकळ्या ह्या कांद्याच्या सगळ्या फोडी होतात. आता याला मध्यम ते मोठ्या गॅसवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत छान परतून घेतलेला आहे. छान अशी खमंग फोडणी दिली ना खूप चवीला रुचकर होते आपली ही बिर्याणी. छान परतून झालंय, मऊ झालाय कांदा, छान सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता ह्या स्टेजला याच्यामध्ये मी एक चमचाभर लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकलेली, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा ही बारीक करून घेतली होती. ही पेस्ट देखील आपल्याला छान परतून घ्यायची, आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत. आता याच्यात मी दोन टोमॅटो कट करून घेतले होते, त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत. छान मोठ्या फोडी छान वाटतात बिर्याणीमध्ये म्हणून मी मोठ्या केलेल्या आहेत. आता यांना देखील एक दोन मिनिटासाठी परतून घेतलेले आहे. आता याच्यात मी ताजं दही वापरले, जवळजवळ चार ते पाच चमचे वापरले. छोटी वाटी म्हणली तर अर्धी वाटी दही वापरले मी. ताजं वापरायचं, आंबट नसावं, त्याने छान चव येते. आता दही टाकून याच्यात सुके पावडरचे मसाले टाकले. दोन चमचे धना पावडर, दोन चमचे बिर्याणी मसाला, दोन चमचे लाल चटणी पावडर आणि एक चमचाभर हळद घेतली मी, कोथिंबीर घेतली. हे छान परतून घेतलेले एक दोन मिनिटासाठी, म्हणजे तेल सुटेपर्यंत आपल्याला मध्यम ते मोठ्या गॅसवरती परतून घ्यायचं आहे. दह्यामुळे छान तेल सुटतं याला.
हे मसाले छान परतल्यामुळे खमंग अशी फोडणी बिर्याणीला बसते. आता हिरवी मिरची टाकली मी, दोन टाकली, तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हिरव्या मिरच्या दोन वापरल्यामुळे मी चटणी पावडर बेताची टाकली दोन चमचे. जर तुम्ही हिरवी मिरची नसाल वापरत तर लाल चटणी पावडर थोडंसं वाढवायचं, म्हणजे चवीला तिखटाला अगदी परफेक्ट येते. पण हिरव्या मिरचीला अजिबात कट दिला नाही, तुकडे केलं नाही, अख्खीच टाकलेली मी, चव छान येते. आता तळलेला कांदा मी एक मूठ भरून टाकला आहे थोडासा अंदाजाने. थोडं परतून घ्यायचं आणि बाजूला गरम केलेलं पाणी टाकलं आहे मी. आता मी दोन सपाट वाट्या तांदूळ भिजला होता, भिजलेला तांदूळ टाकणार आहे आपण, म्हणून इथे एकूण अडीच वाटी मी पाणी घेतलेले आहे. तांदूळ कुठला आहे त्यानुसार थोडंफार प्राण पाण्याचं प्रमाण इकडे तिकडे होऊ शकतं. माझा बासमती जुना तांदूळ होता, अर्धा तास भिजत घातल्यामुळे मला समप्रमाणात पाणी लागलं आहे आणि मऊसूत पाहिजे मला, म्हणून मी अर्धी वाटी जास्तीचं पाणी टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकले आणि या पाण्याला उकळी आणली. उकळी आणल्यानंतर याच्यात तांदूळ टाकायचा आहे आपल्याला. गॅस मोठाच ठेवायचा आहे. तांदूळ टाकल्यानंतर याचं टेम्परेचर डाऊन होतं, पटकन उकळी यावी म्हणून गॅस मोठा केला. तांदूळ टाकल्यानंतर सगळे मसाले वगैरे छान मिक्स करून घेतलेत. आता याच्यामध्ये सगळे आपण टप्प्याटप्प्याने टाकायचं आहे. आधी कांदे टाकलेत मी, तळलेले कांदे टाकले, कोथिंबीर टाकली. पुदिना असेल तर तो जरूर वापरा, मला मिळाला नाही म्हणून मी नाही टाकला. छान चव येते पुदिनामुळे, तो देखील स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यायचा आणि कोथिंबीरप्रमाणे टाकायचा. आता सगळे अंडे छान रचून घेतलेली आणि मी पातळ तूप टाकते, दोन चमचे टाकते. तूप जरूर टाकावं, बिर्याणीला खूप छान चव येते, रुचकर होते बिर्याणी. परत वरून मी कांदे टाकलेत, कोथिंबीर टाकली आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि बिर्याणी मसाला टाकला आहे, दोन चिमूट असा वरून टाकून घेतला आहे आणि थोडेसे अंडे अलगद मिक्स करून घेतलं आहे. अंड्यांवरती पडलेला मसाला पाण्यात मिसळावा असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता अगदी एक मिनिटभरासाठी याला झाकून दिले उकळी येण्यासाठी. उकळी येईपर्यंत याला छान झाकून दिले आणि मोठ्या गॅसवरती एक शिट्टी दिलेली आणि मंद गॅस करून तीन ते चार मिनिटांसाठी शिजवले आणि कुकर थंड झाल्यावर मी कुकर उघडला आहे. अगदी परफेक्ट मऊ असा हा भात बिर्याणीचा भात बनवून तयार होतो. आता कुकर थंड झाला आहे बघा, मग मी उघडला, तुम्ही पाहू शकता अगदी मऊसूत शिजून झाला आहे. भाताची कणी अजिबात त्याची शीतं देखील मोडली नाहीत, अख्खाच्या अख्खा हा तांदूळ आहे, कारण आपण पाणी व्यवस्थित मोजून मापून टाकलं होतं. छान मोकळी मोकळी मऊसूत अशी ही बिर्याणी बनवून तयार झाली. चवीला अतिशय रुचकर होते. सगळ्या घरामध्ये बिर्याणीचा घमघमाट पसरला. इतकी चवीला रुचकर होणारी बिर्याणी आज आपण बघितली.
अगदी झटपट सुरुवातीपासून तयारीपासून तर बिर्याणी तयार होईपर्यंत वीस ते पंचवीस मिनिटात ही बिर्याणी कुकरमध्ये तयार होते. छान दम बिर्याणीसारखाच मोकळा मोकळा आपला हा बिर्याणीचा भात तयार झाला आहे. मग कशाला एवढा भांड्यांचा पसारा मांडायचा आणि वेळ जास्त घ्यायचा. अगदी झटपट ऐन वेळेस बिर्याणीचा बेत झाला ना तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. अगदी पद्धतशीरपणे आपण स्टेप बाय स्टेप सगळी रेसिपी बघितली, सगळी मोजून मापून आपण खडे मसाले, तांदूळ आणि पाण्याचं प्रमाण घेतल्यामुळे खूप छान मौसूद आणि मोकळा मोकळा आपला बिर्याणीचा भात तयार झाला आहे. तुम्ही नक्की तयार करून बघा, मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडेल. कशी वाटली आजची रेसिपी? मला खात्री तुम्हाला नक्कीच आवडली असेल. त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा, मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा. असेच मस्त झटपट आणि रुचकर पदार्थ पाहण्यासाठी स्मितूज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा आणि हो, शेजारची बेल घंटा दाबायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.